माऊली, किती कॅरेट आणले आज टमाटे?
टमाटे आले तीस जाळ्या.
काय भाव जातोय दादा आज? व्हेरायटी माहिती आहे का? चारशे त्र्याहत्तर अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. आज किती वजे आणले होते? कुठले गाव कोणतं आपलं?
सराड सराड सराड. सुर सुरगाणा.
तालुका सुरगाणा. धन्यवाद. अशा व्हेरायटी ना
हां.
एकदम भारी. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शिमला मिरची आज किती कॅरेट आणले? आ आठ कॅरेट. काय भाव गेली?
पाचशे तीस.
पाचशे तीस. ठीक आहे, धन्यवाद. पाचशे तीस रुपये कॅरेट. कुठं जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला आज? भाव कुठपर्यंत आहे आज? तुम्ही कुठपर्यंत ऐकला आज भाव? हां, नाही सांगताय. ठीक आहे, धन्यवाद. पाचशे तीस रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. शिमला मिरची मित्रांनो, अशा प्रकारची मिरची पाहू शकता पाचशे साठ. माऊली, किती कॅरेट आणले आज? तुमची आहे का?
अठरा.
आशा आहे फोन ना. काय भाव गेली?
पाचशे साठ.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला आज?
सहाशे, साडेसहाशे.
साडेसहाशे. धन्यवाद. पाचशे साठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. आशा एफ वन व्हेरायटी. किती कॅरेट आणले दादा?
अठरा.
अठरा. काय भाव गेली आपली शिमला मिरची?
सहाशे पस्तीस.
ठीक आहे, धन्यवाद. सहाशे पस्तीस रुपये कॅरेट. ही परफेक्ट साईज आहे का हो? म्हणजे लहान नाही मोठी नाही.
हां.
सहाशे पस्तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कुठले गाव कोणतं आपलं?
सराड सराड सराड. सुर सुरगाणा.
तालुका सुरगाणा. धन्यवाद. सहाशे पस्तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. आ आशा व्हेरायटी ना
हां.
एकदम भारी.
काय भाव गेली रे?
सव्वा तीनशे. आज किती कॅरेट आणले तर? हाकुनी मिरची. बलराम आणि हाकुनी याच्यामध्ये काय फरक राहतो? खायला सारखीच आहे ना चव? सव्वा तीनशे गेले ना आज. धन्यवाद. सव्वा तीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचे हाकुनी मिरची पाहू शकता मित्रांनो. दहा किलो वजन. दादा, हे किती कॅरेट आणले होते कारले?
ये बावीसशे.
आर्यन
नाही नाही, प्रभा ये याचे प्रगती.
प्रगती. काय भाव गेला दादा हे?
ये एकशे साठ रुपये.
एकशे साठ. ठीक आहे, खूपच कमी भाव गेला कडे.
लय भाव कमी गेला.
आता हे किती दिवस झेलायचं?
हा, आता का आयुष्यभर गेला इथं.
किती दिवस झेलायचं? कधी कधी शेतकरी म्हणतात आम्हाला हजार रुपये भाव नका देऊ, चारशे पाचशे तरी द्या,
हा, मी हा पाय.
चारशे पाचशे तरी भाव द्या म्हणतात, है ना?
हा हा, मग कावाचे कागद होतो.
एकशे साठ रुपये कॅरेट. एकशे साठ ना दादा?
हा हा, एकशे साठ. हा, लगेच
ओके, धन्यवाद. एकशे साठ रुपये कॅरेट प्रगती व्हेरायटी मित्रांनो.
मग कावाची तुला
आपल्या पायी कोणाला त्रास नको. आज किती कॅरेट आणले होते?
बारा.
आर्यन व्हेरायटी ना?
हो, एकशे एक्क्याऐंशी.
काय भाव गेली? बा एकशे एक्क्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. आर्यन व्हेरायटी मित्रांनो, चौदा किलो वजन. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
चार हजार.
तालुका दिंडोरीचे.
दिंडोरी.
धन्यवाद. दादा किती कॅरेट आणले आज?
आज ना पंच्याण्णव शहाण्णव कॅरेट आहे. गाड्या गेले बस.
कोण कारले ना? कोणती व्हेरायटी? आर्यन.
आर्यन आर्यन.
एकशे पंच्याऐंशी गेलं आहे.
हा आहे ना.
एकशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट आर्यन व्हेरायटी मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. कुठले गाव कोणतं आपलं?
वडगाव पिंगळा.
सिन्नर.
हा.
धन्यवाद. प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, आर्यन व्हेरायटी. कोणता आहे मग? प्रगती नाही माहीत. हे दोनशे गेलं ना? दोनशे.
हा, दोनशे.
ठीक आहे, धन्यवाद. दोनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, कारले.
व्हिडिओ आल्या पाहिजे माझा आहे चांगला.
तुमचा घेतो ना, इकडून येता का? आज किती कॅरेट आणले होते?
ये वीस.
वीस कॅरेट.
हा,
व्हेरायटी कोणती?
आर्यन आर्यन.
आर्यनच आहे ना, तेच विचारतो.
हा आर्यन.
दोनशे गेलं, लय कमी गेलं हो मामा.
मग आता बाजार कमी झाला आता.
आज थोडे भाव डाऊन झाले.
हा, बाजार डाऊन झाला.
कुठले गाव कोणतं आपलं?
नळवाडपाडा.
नळवडपाडा, तालुका दिंडोरी.
हा.
धन्यवाद. दोनशे रुपये कॅरेट. ओके. जा. आज किती कॅरेट आणले दादा?
हो बघा, आज जवळजवळ छप्पन कॅरेट आहे. तिसरा तोडा आहे.
छप्पन कॅरेट. रुशन व्हेरायटी.
हो, रुशन.
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, दादांना आणले छप्पन कॅरेट आज आणि रुशन व्हेरायटी. तिसरा तोडा.
तिसरा तोडा.
कुठले गाव कोणतं आपलं?
दिंडोरीमध्ये बोपेगाव.
बोपेगाव. ठीक आहे, धन्यवाद. काय भाव गेला दादा हे?
हे दोनशे चाळीस रुपये.
दोनशे चाळीस रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता. काल आलते का तुम्ही?
नाही, काल नाही.
परवा?
दोन दिवस तीन दिवस आधी आलो होतो तेव्हा दोनशे तीनशे ऐंशी रुपये गेले.
आज एकदम भाव कमी भेटला हो.
हो, अचानक कमी झालं.
हो, धन्यवाद. तरी पाचशे तरी भाव पाहिजेत म्हणतात आहे ना?
सरासरी चारशे रुपये फक्त, जास्त नको कमी नको.
चारशे तरी पाहिजेत ना? धन्यवाद. दोनशे चाळीस रुपये कॅरेट रुशन व्हेरायटी. कलर खूप डाऊन आहे तर तो दुसरा व्हेरायटीचा लावायचा ना.
कोणती व्हरायटी लावली?
ध्रुवा ध्रुवाला भाव राहतो. आज हा काय भाव गेला? दोनशे चाळीस.
चाळीस.
धन्यवाद. दोनशे चाळीस रुपये कॅरेट अशा माल पाहू शकता मित्रांनो. सोरट व्हेरायटी. नागा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. नाही ना आला असतात ना ते. दोनशे त्रेपन्न रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. पंधरा किलो वजन, नागा व्हेरायटी, दोनशे त्रेपन्न रुपये कॅरेट.
अशा प्रकारचं यंजा कंपनीचं. दादा किती कॅरेट आणले आज? चार कॅरेट फक्त. काय भाव गेले? तीनशे पाच. धन्यवाद. संतोष यंजा कंपनीचं मित्रांनो, संतोष व्हेरायटी आहे, तीनशे पाच रुपये कॅरेट, दोडके, पंधरा किलो वजन. कुठले गाव कोणतं आपलं? कोहोर, तालुका पेठ. चार कॅरेट म्हणजे कमी केली का? लागवड कमी केलेली आहे का, का पहिला तोडा आहे? कमी आहे का? धन्यवाद. तीनशे पाच रुपये कॅरेट. मित्रांनो अशा प्रकारचा दोडका पाहू शकता, ध्रुवाचा दोडका आहे,
एवढी भरतीची गाडी खाली ना.
चारशे अकरा रुपये कॅरेट, चारशे अकरा. किती कॅरेट आणले होते?
आज तीस कॅरेट आणले.
चांगला गेला बाकीच्या पेक्षा तुमचा ना?
हा,
हा, फास्ट गेला.
कुठले गाव कोणतं आपलं?
दाऊर दाऊर.
दाऊर, तालुका दिंडोरी.
हा.
धन्यवाद. चारशे अकरा रुपये कॅरेट. मित्रांनो अशा प्रकारचा माल पाहू शकता, ध्रुवा व्हेरायटी. मित्रांनो अशा प्रकारची शाईन काकडी माल पाहू शकता, वीस किलो वजन, एकशे सत्तर रुपये कॅरेट, एकशे सत्तर एकशे सत्तर रुपये कॅरेट शाईन काकडी. माऊली आज किती कॅरेट आणले होते? आज किती कॅरेट आणले?
आज सव्वा दोनशे जाळी होती, तीन वकलं होते.
तीन वकलं. शाईन व्हेरायटी ना? काय भाव गेली ही?
नाही, ही कावेरी आहे.
कावेरी व्हेरायटी ही काय भाव गेली?
दोनशे रुपये.
दोनशे रुपये कॅरेट, वीस किलो. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे आज?
काय सव्वा दोनशे रुपये.
काय सांगता? मागं तर पाचशे सहाशे.
परवाच्या ते प्रत्येक दिवशी आता समजा आता हे काकडीच्या दिवशी चारशे रुपये द्यायला.
अच्छा, आज सव्वा दोनशे गेली कावेरी व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, सव्वा दोनशे रुपये कॅरेट. कुठले माऊली? गाव गाव कोणतं आपलं?
धाऊर, दिंडोरी तालुका.
धाऊर, दिंडोरी. धन्यवाद. सव्वा दोनशे रुपये कॅरेट. अशा प्रकारची सागर काकडी माल पाहू शकता मित्रांनो, तीनशे वीस रुपये कॅरेट, वीस किलो वजन, सागर काकडी तीनशे वीस रुपये कॅरेट. आज किती कॅरेट आणले का?
आज आपले का दुसरे
वीस. वनिता का?
नाही, यंदा
यंजा. यंजाचं गिलकं काय भाव गेला दादा हे?
हे दोनशे चाळीस रुपये गेलेले.
दोनशे चाळीस. ठीक आहे, धन्यवाद. दोनशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तुम्ही भाव कुठपर्यंत ऐकले आज? चौदा किलो वजन.
सहाशे ते सातशे आठशे आहे का?
नाही, आज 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 काय भाव गेला गिलकं जास्तीत जास्त?
आज गेल तर तीनशेपर्यंत.
धन्यवाद. दोनशे चाळीस रुपये कॅरेट. अशा प्रकारचं पाहू शकता मित्रांनो. माऊली व्हेरायटी माहिती आहे का हो? वनिता आहे काय? दोनशे बासष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सुपर एकदम गिलके आहेत, चौदा किलो वजन, दोनशे बासष्ट रुपये कॅरेट.
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, लांबडी वांगे. दादा, व्हेरायटी माहिती आहे का ही? संपदा का कोणती कमांड?
संपदा आहे, संपदा.
आज किती कॅरेट आणले होते?
आज पंचवीस कॅरेट होते.
काय भाव द्याल दादा आज?
दोनशे चा चाळीस रुपये.
थोडे कमी झाले ना भाव?
हो, बाजार डाऊन झाला.
ओके, दोनशे चाळीस रुपये कॅरेट संपदा व्हेरायटी. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत निघाला आज?
आज तीनशे दहा रुपयापर्यंत गेले.
ठीक आहे, धन्यवाद दादा. दोनशे चाळीस रुपये कॅरेट. दादा, थोडा बदला माल आहे का काहीतरी?
हा, थोडा बाबा माल आहे, एक टिपका आहे फक्त.
ऐंशी रुपये नाही का?
ऐंशी रुपये कारलं, एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये कारलं.
ही निर्मलची व्हेरायटी का?
हा, निर्मल.
ऐंशी रुपये कॅरेट. हे हलके माल झाले.
हा, ऐंशी रुपये.
चांगले जास्तीत जास्त भाव
अहो काय दीडशे रुपये.
बाकीच्या इकडं आहे, पण काय काही दोनशे अडीचशे पाहिलं माल पाहून ना.
हा, दोनशे अडीचशे आहे माल पाहून.
धन्यवाद दादा. ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा बदला माल घेऊ ना, ते पण घेऊ ना.
कारले
कुठले गाव कोणतं आपलं?
नांदूर मधमेश्वर.
हे जवळचं ना?
हो.
धन्यवाद दादा. किती कॅरेट आणले होते आज?
हा
किती कॅरेट आणले आज?
अठरा.
कोणती व्हेरायटी?
निर्मला
काय भाव गेली? दोनशे वीस. धन्यवाद. दोनशे वीस रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. निर्मल अठ्ठेचाळीस व्हेरायटी, अठरा नग. कुठले गाव कोणतं आपलं?
सायळपाडा.
हां, सायपाडा, तालुका सुरगाणा.
सायळपाडा. सुरगाणा.
धन्यवाद दादा, चांगला भाव. मित्रांनो, अशा प्रकारची दुधी भोपळा पाहू शकता. आज किती कॅरेट आणले मामा?
आज पंचेचाळीस आहे.
दोनशे पंच्याऐंशी गेले है ना?
हा,
निर्मल व्हेरायटी. धन्यवाद. दोनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. निर्मल अठ्ठेचाळीस व्हेरायटी. कुठले गाव कोणतं आपलं?
मडकीचा.
मडके जाम, तालुका दिंडोरी.
दिंडोरी.
धन्यवाद. जास्तीत जास्त तुम्ही भाव कुठपर्यंत ऐकलास? याच्यावरती पण भाव आहे का दोनशे पंच्याऐंशीच्या?
आहे ना, तीनशे पण आहे ना, तीनशे पण आहे मग.
किती?
तीनशे पर्यंत आहे ना.
तीनशेपर्यंत ना? धन्यवाद. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, दुधी भोपळा. मामा तीनशे किती? तीनशेच गेले का?
हा, तीनशे.
ठीक आहे, धन्यवाद. तीनशे रुपये कॅरेट वरद व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकता. तीनशे रुपये कॅरेट. आज किती कॅरेट आणले होते?
पावणे दोनशे
पावणे दोनशे.
सगळे.
पूर्ण पिकअप तुमची आहे. ठीक आहे, धन्यवाद. हे सांगा ना, काय केलं? चारशे दहा.
चारशे दहा.
चारशे दहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. आणि हे चारशे तीस, ओके, चारशे तीस रुपये कॅरेट. मेघना वांगे ना? ओके, धन्यवाद दादा. गाव कोणतं आपलं?
संगमनेर डोंगरगाव.
संगमनेर, अहमदनगर. धन्यवाद.
एक चांगला माल नाही का हो दादा? एक मिनिट हात करत करा. एक किती दोनशे किती गेलं?
दोनशे दोनशे
दोनशे दोनशे रुपये कॅरेट. हे भावलाय कमी आहे हो.
भाव कमी.
आता काय फुकटच द्यायचे का काय?
फुकटच गेली, फुकटच गेले.
भाडं किती लागते कॅरेट मागे आणायचं दादा खर्च?
तीस रुपये तीस रुपये तीस रुपये परवडत नाही.
दोनशे तर काहीच परवडत नाही मग. आता थोडा मिक्स माल वाटतो आणि चांगला माल कुठपर्यंत आहे भाव? एकसारखं वांगं राहतं बघा, अडीचशेपर्यंत ना.
दोनशे अडीचशे पर्यंत
ठीक आहे, धन्यवाद. कुठले गाव कोणतं आपलं?
चास चासलेवाडी सिन्नर.
सिन्नर. ठीक आहे. तुम्ही सोबतीच का दादा?
हो.
धन्यवाद. मित्रांनो, अशा प्रकारचं गॅलन भरता पाहू शकता, दोनशे वीस रुपये
मंदाड पडते आता कुठे व्हिडिओ काढायचा?
दोनशे वीस रुपये कॅरेट आहे. गॅलन भरता दोनशे वीस रुपये कॅरेट, बारा किलो वजन. अशा प्रकारचं बारटोक वांगं पाहू शकता मित्रांनो, दोनशे पन्नास रुपये कॅरेट. बारटोक वांगे दोनशे पन्नास रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचं बारटोक वांगं पाहू शकता, दोनशे ऐंशी रुपये कॅरेट, बारा किलो वजन, दोनशे ऐंशी रुपये कॅरेट, दोनशे ऐंशी रुपये कॅरेट बारटोक वांगे. आज एक नंबर भाव. मित्रांनो, अशा प्रकारची फ्लावर पाहू शकता इकडे एकशे नव्वद रुपये ओझं, एकशे नव्वद.
काय तेवढे दिवस कुठे गेलता?
हे घ्या. अरे बाहेर गेलतो गावाला. हां, एकशे नव्वद चांगली गेली. कुठले मामा, गाव कोणतं आपलं? कुठं आले?
जेवलेली कॅम्प.
हे जवळच आहे. ठीक आहे, धन्यवाद. हे घ्या एकशे नव्वद. एक मिनिट, थोडं पाहू देता का? लगेच बांधा तुम्ही. कोणती व्हेरायटी? साठ नव्याण्णव चारशे त्र्याहत्तर.
त्रेचाळीस त्रेचाळीस काय म्हणतो?
चारशे त्र्याहत्तर आहे.
किती वजे आणले दादा आज?
चारशे वजे.
चारशे वजे. <laughs> दोनशे पन्नास गेले नाही?
दोनशे पन्नास, दोनशे सत्तर, तीनशे.
ठीक. तुम्ही कुठले, गाव कोणतं आपलं? भुसे निफाड भेंडाळी. धन्यवाद दादा. व्हेरायटी माहिती आहे का?
चारशे त्र्याहत्तर.
चारशे त्र्याहत्तर अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्र. आज किती वजे आणले होते?
आज किती वाजले होते?
दोनशे शंभर साडेतीनशे गेले ना आपली? एकदम भारी दादा. कुठले गाव कोणतं दादा आपलं?
आमचं गा करंजगाव बुस्स.
निफाड भेंडाळी. चारशे त्र्याहत्तर वेळा व्हेरायटी, साडेतीनशे रुपये ओझं मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता.
दोन दादा दोनशे रुपये का?
घे, तुला घ्यायची का?
नाही नाही, त्यांनी
घे घ्यायचं.
मला फक्त भाव काढायचा मावशी. दोनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता.
शंभरचं जाऊन घेते मग.
दोनशे रुपये कॅरेट, बारा किलो वजन. किती बारा किलो का अकरा?
बारा किलो असेल.
अकरा ते बारा किलो जवळपास वजन. आज किती कॅरेट आणले होते?
आज पाच कॅरेट आणले.
काय भाव विकली शेवटी?
तीनशे ते दोनशे अडीचशे.
ठीक आहे, धन्यवाद दादा. तीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. अकरा किलो वजन मित्रांनो, राधिका व्हेरायटी. कुठले गाव कोणतं आपलं?
दिंडोरी वणी
दिंडोरीमध्ये.
हा दिंडोरी.
धन्यवाद. आज काय गोल्टी नव्हती आणली का? एक हजार रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. सुपर कांदा एकदम भारी,
काय सांगितलं कांद्याचे दादा?
एक हजार.
द्यायला?
माऊली किती कॅरेट आणले आज टमाटे?
टमाटे आले तीस जाळ्या.
काय भाव जातोय दादा आज?
सातशे आठशे रुपये.
हा ना, कोणती व्हेरायटी?
पंधरा सतरा.
पंधरा सतरा व्हेरायटी. शेतात उत्पादन कसं आहे याचं? चांगलं आहे का?
हा चांगले.
एक नंबर व्हेरायटी आहे. आज सातशेने विकला का कमीत कमी? आणि गोल्टी दादा?
गोल्टी चारशे पाचशे रुपये.
ठीक आहे, धन्यवाद. कुठले गाव कोणतं आपलं?
दुबेर सिन्नर.
डुबेरेवाडी. धन्यवाद. अशा प्रकारचा माल. हा पण सातशे का? हा दाखवला ना भाऊ. माल एक नंबर आहे, एकदम भारी.
शेतकरी नाही बाजार.
शेतकरी पाहिले ना ते काय घेतले ना. हे तुमचं आहे का? गाव एकच का डुबेरेवाडी? धन्यवाद.
येईल ना ते. इमानदारी तुला मागितलाय जराशी बोल काढू बोल.
अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो, आर्यमान व्हेरायटी.
होईल का चारशे? एक खटी जाते एवढं.
दादा फायनल काय भाव द्यायचा? हा काय भाव विकताय?
सातशे साडेसातशे.
सात रुपये.